नमस्कार भावांनो बहिणींनो, आज तुमच्या दाजीला लय कटाळा आलता कामाला, म्हणजे रात्री वापस आले ते म्हणे आता कटाळा आलाय म्हणे आज आवरून घेईन. तर मग नाश्ता नाही केला काय नाही. तर मग हरसू भैयानं छकू दिदीनं आम्ही तिघाईनं नाश्ता केलाय. तर नाश्ता कधी केलाय आम्ही दहा वाजता. तर आता दहा वाजले म्हणल्यावर आपल्याला जेवू वाटणार आहे का आता? आता काहीतरी थोडंसंच जेवण बनवावं लागन.
नाश्ता करायला नाही आले.
हां, लई वेळ लागला ना आपल्याला.
नाश्ता करायला नाही आले.
पप्पा आलेच नाही आज नाश्ता करायला. मी फोन केला तर पप्पा म्हणे तू ये, मी घरून किती उशिरा गेलो म्हणे, तर मग आता मी येणार नाही म्हणे, मी द- दररोजच्या टायमाला येईन दोन वाजता. आणि गरमी सांगूच नका, आमच्या इकडे किती गरमी आहे, लय गरमी आहे इकडं. काल म्हणलं पाऊस येईन, काहीतरी थोडा थोडा आला. कपडे सुकू देत नाही आणि काहीच नाही. <laughs> छकू आता थोडीशी डाळ तू टाकाच, कुकर लावायचंय आता. आज पप्पाला उडदाच्या डाळीतले कुटके बनवून द्यावा लागल. उडदाच्या डाळीतले कुटके लय आवडते त्या पप्पाला. हरसू भैयाला नाही आवडत. हरसू भैया म्हणतोय मला जेवण नाही करायचं, मग पप्पा पुरते बनवू. हा लय लेट नाश्ता झालाय, गळा दुखायला लागलाय मा सर्दीनं यानं. आणि याच्या पप्पानं आणलं रात्री थंड, पण म्हणलं मला नाही प्यायचं. दोन्ही लेकरांनी थंड पिलं नाही, असंच फेकून देण्यात गेलं. छकू म्हणे मला नको, वातावरण बदललं. आणि ते घरी होते मग लवकर आलते म्हणून त्यानं थंड आणलं होतं. आम्ही म्हणलं आम्हाला नाही प्यायचं, आमच्या गळ्याने दुखायला लागले म्हणलं. तर म्हणलं नाही इथंच थोडं सुजले आणि म्हणलं नकोच आम्हाला. वातावरण तर किती आभाळाचं आहे आणि पप्पानं आणलं होतं थंड यायच्या, म्हणलं नको आम्हाला. छकू म्हणे नको यायला, म्हणलं तुम्हीच पिऊन घ्या आता. तर हरसू भैयानं थोडंसं पिलं होतं काहीतरी आहे ना भैया, जास्त नव्हतं पिलं ना तू? ते म्हणे नको म्हणे. सोयाबीन वडी बनवली तर त्याला पण नव्हती आवडली, म्हणे मला नाही आवडली म्हणे. का ते पण कधी कधीच का म्हणजे गरमच खाऊ वाटते ती, पण पंख्याच्या हवान थंड होऊन जाते ताट, तर खाऊ नाही वाटत, फेकून दिली, खाऊच नाही वाटत. याचे पप्पा तर सोयाबीन वडी खातच नाही, लेकरायला आवडती ती पण तेलातच बनवली होती सुक्की मसाल्यात. जेवायला बसलो ती नाही खाऊ वाटली. मग रात्रीच्या पोळ्या लय मोठ्या उरल्या, म्हणल्याच्या पप्पाला मग दोन पोळ्याच्या कुटक्या बनवीन आणि काय गाईला लावून देईन, यायला आवडत्यात कुटके उडदाच्या डाळीतले.
म्हणलं जाऊ द्या आता तिकडं. आणि आता मला आहे ना बोलायचा उल्हास नाही येऊ राहिला. आता मी बरेच दिवस झाले हेडो नाही टाकले ना, तर मला कटाळ यायला लागला हेडो काढायचा, उल्हास आहे ना मला उल्हास. चला आता बरेच दिवस झाले किचनमध्ये पण नाही काढलं, छकून भांडे घासलेत, लाईट चालू करावं लागेल आता ह्या घरात. भांडे गिंडे घासलेत तिनं, ती म्हणे राहू दे म्हणे मम्मी मीच भांडे घासून घेते. स्वयंपाकाच्या घर लय आवडते आपल्या सगळ्याला. मग आता बऱ्याच दिवस झाले काढले नाही, तर म्हणलं चला आता सगळे तुमच्या ताईचे कामं झालेत घरातले. तर थोडीशी डाळ टाकावं लागेल उडदाची. हा उडदाची डाळ टाकीन आता, बरेच दिवस झाले याच्या पप्पाने पण काय खाल्ली नाही आणि यायला उडदाची डाळ आवडते, तर मग त्याच्यामुळं म्हणलं आता थोडीशी डाळ टाकावं. आणि भैयाला काय आवडत नाही, भैयाला नाही आवडत. दुकानात चालले होते मी शेंगदाणे आणायला, तर लिंब होते बरं, पण मी म्हणलं नको म्हणलं लेकरायला सर्द्या हे होते, नाहीतर याच्या पप्पाला उडदाच्या डाळीचे कुटके बनवले ते खात असते त्याच्यावर लिंब, पण मी काय आणलेच नाही, नको म्हणलं लेकरं खातेत. मग भैया काय करतोय, लिंब घरात आणून ठेवले तर ते लय सारखं सारखं लिंबू पाणी करून पितोय आणि लेकराचे गळे आणि हे दुखत राहतेत वातावरणानं. मग म्या म्हणलं नको आता लिंब घेणंच नको. आणि बरेच दिवस झाले मिरच्या नेणं ते लागले. काल भैयाला मार्केटमध्ये पाठवलं, म्हणलं जाय भैया हिरव्या मिरच्या सांबार घेऊन ये. हरसू भैयाचं चाललं होतं लढणं, म्हणे मलाच पाठवती तू, तुला जाता येत नाही का मम्मी? काय ग दीदी? आणि छकू दीदी म्हणे मी जाऊ का, म्हणलं पण नको. तर मी काय तिला नाहीच म्हणले, म्हणलं नको म्हणलं. तर हरसू भैयाचं कसं आहे, हरसू भैयाला उल्हास असला तर हरसू भैया जातोय, पण हिरवी मिरची घरात राहिली नव्हती. तर म्हणे मम्मी मलाच पाठवती. म्या म्हणलं भैया आता क येणे घाला म्हणलं, कपडे बदला म्हणलं, मग याच्यातच टाईम जातोय म्हणलं, तेवढ्या टायमात तू येऊन जातो म्हणलं, पप्पा कोण गाडीची चाबी घे आणि जाय म्हणलं तू सांबार आणि मिरच्या आणायला. नको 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 करू लागला. मग त्याच्या पप्पा म्हणे चाल, मी तिथं लोक कामावर चाललो होतो बैस गाडीवर, तर ते पण मग तवा त्यो गेला. म्हणलं जाय भैया, बरी दिवस झाली हिरव्या मिरच्या नाही, जवळ मार्केट आहे, पण मग गळा दुखत होता म्हणून मला बरं नव्हतं वाटू लागलं काल, मग मी गेलेच नाही. तर त्याचं म्हणणं होतं मम्मी तू जाय, मला सारखं सारखं सांगते. आणि मित्राचा फोन आला भैयाला तवा लगे भीत, भैयाला कटाळा नाही येणार मित्राचे फोन आल्यावर, दणदणाट भैया निघन लगे मग फिरायला निघन. एक दिवस मला भैया सांगून गेला, म्हणे मम्मी मी जवळ चाललोय. मग याचे पप्पा गावाला जायला होते या तीन चार दिवसाच्या आधी. भैयानं मायाकडून गाडीची चाबी घेतली, यायनं फुल ती लगे टाकी भरून ठेवली होती पेट्रोलनं. तर भैयानं काय केलं, त्याच्या पप्पाला येऊस तर सगळं संपवलं.
ला एवढ्या लांब मंदिरावर गेला ह्यो, तर याला एक दीड घ म्हणजे दोन तीन घंटे लागले याला. आणि सांगून गेला मी एक घंट्यात येतो मम्मी वापस. सगळं पेट्रोलची वाट लावली भैयानं, पण तरी त्याचे पप्पा काय नाही म्हणले. याच्या पप्पाला हे वाटतंय म्हणजे लांबच्या लांब नको न्या जाऊ गाडी हे, पण भैयानं मग असं केलं. तेव्हापासून मग मी भैयाला गाडीची चाबीच द्यायना. आता ते गावाला जर गेले तर याच्या पप्पाला सांगणारी चाबी घेऊन जा जा गाडीची, असं करणारे आता. असं राहते आमच्या भैयाचं. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडो.